MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Kelapur मतदारसंघातील प्रलंबित व नियोजित विकास कामांसाठी आमदार राजूभाऊ तोडसाम यांचा मंत्रालयात सुसंवाद. आणि केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांनी दिनांक 17 जून रोजी 3 वाजता मुंबई येथील मंत्रालयात विविध विभागांचे माननीय मंत्री महोदय यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी केळापूर आणि मतदारसंघातील विकासकामे, पायाभूत सुविधा, जलसंधारण, आरोग्य, शिक्षण व स्थानिक गरजांशी निगडीत विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावर संबंधित विभागाकडून तातडीने कार्यवाही होण्यासाठी आवश्यक पाठपुरावा व प्रस्ताव सादर करण्यात आला. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.